नमस्कार, मी दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण माढा तालुक्यातील अरण या गावात आलेलो आहेत. या ठिकाणी एका शेतकऱ्याने चक्क तीन किलोचा आंबा पिकवलेला आहे. या आंब्याचं नाव शरद मँगो असं या शेतकऱ्यांनी ठेवलेले आहे. आपल्यासोबत या आंबा बागेचे शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण याबाबत अधिक माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्ते, मी दत्तात्रय बाबुराव घाडगे, अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी म्हणणारे सावता माळी. सगळ्या संतांनी नामात देव सांगितलेला आहे, सावता महाराजांनी कामात देव सांगितलेला आहे. सगळे संत पंढरपूरला गेलेत, पांडुरंग सावता माळ्यांना भेटायला अरणला आलेत. आजही वर्षातून दोन वेळेला पालखी पंढरपूरहून अरणला येते. इतर पंढरपूर सोडून ती पालखी कुठेही जात नाही. एवढं महात्म्य या अरणच्या तीर्थक्षेत्राचं आहे. आणि या तीर्थक्षेत्राच्या गावामध्ये, आमच्या जन्मभूमीमध्ये आपण ही डिसेंबर दोन हजार अठराला दहा हजार झाडाची आंब्याची बाग लावलेली आहे, ज्याचं नाव सावता महाराज आंबा बाग आणि सावता महाराज आंबा फळ संशोधन केंद्र अशा पद्धतीचं आपण इथं काम केलेलं आहे. आता ह्या बागेमध्ये सतरा व्हरायटीचे आंबे आपण केलेले आहेत, ज्याच्यामध्ये केशर मेन व्हरायटी आहे. पण ह्या सतरा व्हरायटीमध्ये दोन व्हरायटी ज्या आपल्या बागेमध्ये विकसित केल्या गेलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये एक आंबा जो आहे हा तीन किलोचा आंबा आपण बघू शकताय की ज्याचं नाव आपण शरद मँगो ठेवलेलं आहे.
शरद मँगो नाव ठेवण्यामागचं कारण काय सांगा?
आता ज्या वेळेला आम्ही हा आंबा मार्केटमध्ये घेऊन गेलो की स शेतकऱ्यांना पिकवता येतं, विकता येत नाही. आम्ही पहिल्यांदा हे काम केलं की शेतकरी ते ग्राहक असा पहिला प्रयोग आम्ही सोलापूरला आंबा महोत्सव भरवला पंधरा मे दोन हजार तेवीस ते पंचवीस मे दोन हजार तेवीस या काळात. आणि त्या आंब्याचं उद्घाटन, त्या आंबा महोत्सवाचं उद्घाटन करण्यासाठी बारामती कृषी विज्ञान केंद्राचे जे शास्त्रज्ञ आहेत त्या शास्त्रज्ञांना आम्ही बोलवलं होतं आणि त्यांच्या हस्ते त्याचं त्या आंबा महोत्सवाचं उद्घाटन केलं. त्यावेळेला ही जे आंबे तीन किलोचे, दोन किलोचे त्या शास्त्रज्ञांनी बघितलं, ते गुगलवर सर्च केले आणि त्याच्यामध्ये त्यांना आढळलं की ही व्हरायटी कुठेही आढळत नाही. तर मग त्यांनी सांगितलं ही तुमची व्हरायटी आहे, तुम्ही याचं नामकरण करू शकता. आणि मग त्या वेळेला त्यांच्या पूर्वपरवानगीने ह्या आंब्याचं, एका आंब्याचं नाव आम्ही शरद आंबा ठेवलं, की ज्या शरदचंद्र पवार साहेबांनी एकोणीसशे ब्याण्णवला मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा देशामध्ये फळबाग लागवड योजना जी लागू केली, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना अनुदान दिलं गेलं. आज ही आपली आंबाबागसुद्धा त्याच अनुदानातून असेल, मागेल त्याला शेततळं असेल, ठिबक सिंचन योजना असेल, सौर पंप असतील, ह्या सगळ्या आपल्या योजना त्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून आपण राबवल्यात आणि त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी म्हणून आपण ह्या आंब्याला शरद आंबा असं नाव दिलं.
साधारण या आंब्याचं वजन किती आहे आणि किती रुपयाला हा आंबा आपण विकतो?
आता ह्या आंब्याचं वजन आपण सरासरी तीन किलो येतं आहे आणि गेले तीन वर्ष आपल्याला ह्या आंब्याचा रेट अडीचशे रुपये किलोप्रमाणे मिळतोय, म्हणजे एक आंबा आपला साडेसातशे रुपयाला जातोय. आज आमच्याकडं एक वेगळा प्लॉट मी इथं लागण केलेला आहे, ज्याच्यामध्ये सातशे झाडं फक्त शरद आंबा आणि सावता आंब्याची लावली आहेत, ज्याचं अर्थकारण पूर्णपणे वेगळं आहे. कारण तीन वर्षाचा आमचा जो सरासरी अभ्यास आहे ते एका झाडापासूनचं उत्पन्न सरासरी पन्नास हजार रुपये मिळतं आहे. आम्हाला अडीचशे रुपये रेट मिळतो आहे, त्याचं कारण वेगळं आहे, कारण आपण इथं ऑर्गॅनिक प्लस होमिओपॅथी मध्ये काम केलेलं आहे आणि दुसरं ह्याच्या सगळ्या टेस्ट आपण करून घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये कर्नाटक ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी रायचूरला आहे, त्या ठिकाणी आपल्या आंब्याच्या एकशे अकरा टेस्ट झालेल्या आहेत आणि एकशे अकरा टेस्ट रेसिड्यू फ्री आल्या, म्हणजे विषमुक्त आंबा बागेचा हा देशातला सगळ्यात मोठा पहिला प्रयोग आपला आहे. आणि त्यामुळं आम्हाला कदाचित जास्त रेट मिळतो आहे, अडीचशे रुपये किलोचा रेट मिळतो आहे. आपण सरासरी शंभर रुपये किलोनं जरी ह्या आंब्याचा रेट धरला तरी किमान एक कोटी रुपये वर्षाला एका एकराचं उत्पन्न यायला काही हरकत नाही, अशा पद्धतीचं काम या ठिकाणी उभं आहे. आणि त्यामुळं आज आमचा विश्वास असा आहे की महाराष्ट्रामधल्या ज्या आत्महत्या होत आहेत त्या आत्महत्या रोखण्याचा मार्ग कदाचित या सावता महाराज आंबा बागेतून जाईल. कारण आज एकीकडं दुष्काळी परिस्थिती आहे, शेतकरी आत्महत्या करतोय, तरुण व्यसनाधीनतेकडे वळतोय, नोकरीच्या मागे फिरतोय. आम्ही म्हणतोय की जमिनीचा एक कोपरा पिकला तरी पांग फिटू शकेल अशा पद्धतीचं काम होऊ शकतंय. शेतकऱ्यांनी थोडंसं वेगळ्या पद्धतीनं नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला, ह्या ह्याच्यावरचा खर्च कमी केला आणि उत्पादन वाढीसाठी जर प्रयत्न केले तर मला नाही वाटत महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्येकडे वळेल. आणि म्हणून ते काम करण्यासाठी सुद्धा आमचा हा प्रयत्न राहील. आमची ही जी आंबा बाग आहे त्याच्यामध्ये आता आपण जे सावता महाराज आंबा फळ संशोधन आणि विकास केंद्र नावाची संस्थाही आपण या ठिकाणी स्थापन केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यासाठी मार्गदर्शन केंद्र असेल, त्यांना सल्ला देण्याचं काम असेल, योग्य ते याची लागवड कशी करायची, कीड व्यवस्थापन कसं पाहिजे, पाणी व्यवस्थापन कसं पाहिजे, विक्री व्यवस्थापन कसं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना आपण लाभ देऊ शकतोय. अशा पद्धती.
या बागेसाठी साधारण किती कर्मचारी काम करतायत काय कसं आहे?
आता सध्या सध्या आमच्याकडं एकच माणूस आम्ही कामाला ठेवलेला आहे आणि आम्ही आणि आमच्या मंडळी सौ मंदाकिनी घाडगे दोघं मिळून ही दहा हजार झाडाची आंब्याची बाग बघतोय. ज्या वेळेला हार्वेस्टिंग असते, ज्या वेळेला छाटणी असते, त्यावेळेला ते जे काही मजूर लागत असतील, तीन ते चार असतील, पाच असतील, ते मजूर आपण त्यांना त्या त्यावेळेला घेऊन येतो आणि आपण ते काम करतो.
आपण बघितलं तर माढा तालुक्यातील हे दाम्पत्य, घाडगे दाम्पत्य तब्बल तीन मजुरावर अख्खी बाग सांभाळत आहे आणि यातून एक कोटी रुपये उत्पन्न दरवर्षी मिळत आहे. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.
हा शरद मँगो ज्याला म्हणू त्या व्हरायटीचा आंबा आहे आणि आता ह्याची साईज साधारणपणे पावणे तीन तीन किलोची ही साईज आहे.